नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज आपल्याकडे पडलेला आहे पाऊस सकाळ सकाळ आणि हो काही दिव्या सकाळ सकाळ पाणी प्यायला लागली. सकाळचे 8 वाजले आणि रात्री जेवण केलं नव्हतं, तिला आता लागली भूक तर लागली जेवायला. आणि हे बघा किचनवरती राडा पडला, तर चहा करून चहा पिऊन वगैरे ते गेलं पाणी वाटायला. आणि बघा पाऊस पडल्यानंतर कुत्री मांजरं सांभाळायचं लय अवघड आहे. त्यामुळे तुम्हाला दावते काय केले मांजराच्या घरात. सगळं पाऊल घेऊन आलं चिखलाचं ह्याकडे त्याकडे असं घरात तुम्हाला ते दिसत नाही, थांबा दावते.
असं चिखलाचं पाऊल घेऊन आलंय सगळं मांजर घरात. पाऊस आलं की सगळं असा राडा करतोय मांजर. आणि हे गणेशचं मांजर आहे आणि आमचा गणेश तर काय नाही लागला सकाळ सकाळ टीव्ही बघायला आणि हे बसली इथं खात. ते काय नाही डोरे म्हणून सोडत नाही ती. गण्या, ही मांजरांनी काय केलंय सगळ्या घरात? मग सगळं चिखल घेऊन आलाय मांजर. मांजराचं पाय बारकत राहतो इकडे बाहेर बघा कुत्र्याचं. आमच्या मोत्याने एवढी घाण केली फरशी सगळी. पाऊस पडला की सगळ्या ह्याच्यावर चिखल चिखल घेऊन येतात. बांधायला त्याला इकडे खाली किती जागा आहे बघा, तिकडे बसलाय आता. इथं त्याला इथं पोतं बितं टाकलंय सगळं बसायला. ते आता तिकडे बसला आणि चिखलातनं फिरून येते, सगळी इथं फरशी घाण करून टाकली त्याने. मत्या, आहे मत्या, मत्या कसं बघतंय तिथनं बघा अजून. का घाण केली फरशी मत्या? तर बघा सगळी घाण केली आणि आपली गाडी बंद पडली. त्या पाय गाडी इथंच आहे, चालू होईना गाडी. सगळं घाण करून टाकले मोत्याने इथं. पाऊस पडला, एवढा पाऊस नाही झाला, थोडा पाऊस झाला आमच्याकडे. तर चला मोटर चालू करून आता ही धुवून घ्यायला लागलं. मोत्याने एवढं घाण केले हे मांजराच्या आतमध्ये. दिदे, ही मांजर तुला लय सांभाळ वाटतं ना, पटकन उठायचं आणि हे पुसून घ्यायचे सगळी ह्याकडची त्याकडे फरशी. हा
फरशी पुसायचं काम माझ्याकडे नाही, माझ्याकडे.
दादाकडे का त्याला बघू दे नोबिता. त्या नोबिताना तर याड लावलंय आमच्या दाद्याला, येडा झालाय त्या नोबितामुळे तर. हिनं रात्रीचं जेवण केलं, काय खाल्लं?
मिरची भाकर.
मिरची भाकर. रात्री खा म्हणलं तर खा वाटत नाही का नाही? तर बघा सगळीकडे घाण करून टाकले मांजरांनी. सगळीकडे पाऊल पाऊल पाऊल, पाक किचन पर्यंत पाऊल आहे त्याचं. तर चला देवपूजा करायची. कशाला बोलवायला लागले फिसफिस करून? ओ मान्या, मान्या तर सगळा घर घाण करतोय ना मान्या. चिखल पाऊस आला की पावसाळा झाला सुरू किती मांजरं आणि कुत्रे अजिबात न वाटते ती. ह्यांना कशाला पाहिजे काय माहित, सोडून दिलेलं म्हातारे आले आणलंय जाऊन शिनी. कशी येते आहे तिकडे कॅमेरा आणि इकडे येत आहे, किती येडाय माया लागल. डान्स करते अजून. हा तर चला.
मोटर चालू पाणी बघा किती घाण केले ते. बघितलं का मोठी आहे. अगं अजून पाणी येतंय.
अजून पाणी येते ना. चालू झाले का बघ बरं. अरे लाईटच गेली. लाईट गेली रे. का पण मग? परत आपण. लाईट.
सगळं घाण केले गण्याला सगळ्या हाणायला पाहिजे, ह्याला पाहिजे कुत्रे मांजर.
अगं अगं गं, केलं माझं ते.
निघत नाही काय काय कुठं मातीला चिटकली का नाही?
हम्म?
मोत्याचं पोत भिजलं तुझ्या. मोत्याची तेवढी लई काळजी करते.
ते इथं बसायचं असतं आमचं.
माणसांची घ्यायची जास्त, कुत्र्याची घ्यायची जास्त, माणसांची घ्यायची नाही.
काळजी का?
हा.
संध्याकाळच्याला संध्याकाळी पाऊस आला का नाही, मोत्या पैसे त्याला झोपवायला.
बस बस, तोशील पाणी.
अहो, थोडी पाणी गेलं.
जमाना कर ना मग.
हो, फक्त हे माझ्याच पावलापर्यंत गेलं.
मग तिथं नीट तुझ्या पैसे आले तर राहिले की काय
इथं आमची मोटर, ही आमची मम्मी.
भाड्या.
लागला लागला
कसं येडं डान्स करते बाई.
लागला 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 फिरतीच्या पाखरा.
इथं बी लय मोठ्यानं घाण केल्या.
कसला आवाज तुझा गोगरा.
दादाच्या अंगावर पाणी गेलं. घोगरा झालाय बाई, चांगलं चांगला आहे की आवाज घोगरा आहे.
काय अग?
अगं ते घे ना, ते ह्यानं निघतंय.
पुस पुस जरा, पुस हातानं.
ए आता तू मांजर कुत्र पाळणार आणि मला तुम्हाला
गाडी बी मार जरा.
काय करायचं? गाडी आज तुझ्या
काय झालंय गाडी?
झालं हे काय तर केलं या.
काय का बरी पिढा, मी कशाला काय करू तिला?
तर पाऊस पडल्यापासून आमच्या बोरचं पाणी चालायला लागलं, नाही तर बोर चालत नव्हती अजिबात.
लय फास्ट चालते आता बोल.
एकच पाऊस झाला आणि पाणी चालायला लागलं.
आपण नसतं येत मम्मी पुसून त्यात बाहेर बघायचं ते पाणी घाल.
कशाला पाणी वाया घालते वय ग?
ते तर सगळं हे झालेलं चिखल बिकल तुझ्या माताने केलेला.
तेव्हा ती येडं कसं पाणी उडवतोय अंगावर.
तर चला जाऊ दे आपलं वर.
थांबा थांबा, बघा आमच्या मोटरचं प्रेशर किती आहे.
माझ्या अंगावर पाणी घालवलं सगळं येडं.
तर आमच्या मोटरचं
तर मग पाठवलं वर नगर राहू दे, जाऊ दे वर.
बंद करू का?
तर चला बाय.
Bye bye.
झालं आमचं मोठ्याला साफ करून. मोत्या मान नाही तर आता सगळं साफ केले तर लगेच येईल वर.
Bye bye, tata. सुट.